समाजा समाजातली आजची दुही, विसंवाद आणि संघर्ष या पापाचे धनी शरद पवार, राधाकृष्ण विखे पाटलांची प्रखर टीका. समाजा समाजात आज दुही, विसंवाद आणि संघर्ष निर्माण झालेला आहे. या पापाचे धनी शरद पवार आहेत, अशी प्रखर टीका भाजप नेते आणि मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. सन एकोणीसशे चौऱ्याण्णव साली जर पवार साहेबांनी मराठा समाजाचा समावेश केला असता तर आजची परिस्थिती नसती, असेही विखे पाटील यांनी म्हटलेलं आहे. मराठा आरक्षणाच्या जी आरवरून सध्या ओबीसी समाज आक्रमक झालेला असून उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत. नुकतेच या याचिकेवरील सुनावणीवेळी सरकारने काढलेल्या दोन सप्टेंबर रोजीच्या शासन निर्णयाला स्थगिती देण्यास हायकोर्टाने नकार दिलाय. त्यानंतर ओबीसी नेत्यांनी सरकारविरोधात आक्रमक भूमिका घेतल्याचं दिसून आलंय. भाजप नेते आणि मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आज बुलढाणा दौऱ्यावर असताना त्यांनी मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण संदर्भात सुरू असलेल्या वादावर भाष्य केले. यावेळी मनोज जरांगे पाटील यांच्या सुरासूर मिसळत त्यांनी थेट शरद पवारांवर प्रखर टीका केली. सध्या हैदराबाद गॅझेटियरनुसार ओबीसी बांधवांच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम सुरू आहे. मात्र मला ओबीसी बांधवांना हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला आरक्षण देताना मराठा बांधवांनी कधी विरोध केला होता का? एकोणीसशे चौऱ्याण्णव साली शरद पवार मुख्यमंत्री असताना त्यांनी हे पाप करून ठेवले. त्याचवेळी जर मराठा समाजाचा समावेश केला असता तर आज समाजात दुही विसंवाद आणि संघर्ष राहिलाच नसता. या पापाचे धनी कोण, या प्रश्नाचे उत्तर सर्वांनी शरद पवार साहेबांना विचारायला हवं, असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी सोशल मीडियावर अ, छगन भुजबळांचे खंदे समर्थक जे आहेत अ, बोचरे म्हणून, त्यांनी स्वतःच्या गळ्यामध्ये ओबीसी आरक्षण बचाव असा अ, पटका टाकत अकोल्यामध्ये आत्महत्या केली, गळफास घेतलाय.
हे माझी खरं या सगळ्या आंदोलनकर्त्यांनी विनंती आहे की याच्यात सरकारने सरकारचा कुठलाच सरकारची अशी भूमिका नाही की कोणाचं आरक्षण काढून घ्यायचं आणि कोणाला द्यायचं. कोण कोणत्या आरक्षणात धक्का न लावता जे काही वेगवेगळ्या समाजाच्या मंडळी आरक्षण मागतायत त्यांचा तो हा अधिकार आहे. त्या त्यांनी ते जसं त्यांनी ते आंदोलन केलं किंवा त्यांना काही त्यांचं दुसऱ्याचं काढून त्यांना दिलं असं वास्तव नाही आहे. पण मला वाटतं काही मंडळी विनाकारण त्याचं राजकीय भांडवल करण्याचा प्रयत्न करत आहे, त्यातून निरपराध लोकांचे बळी जातात. गैरसमजुतीने अशा अकोल्यात झालेली घटना ही दुर्दैवी होती, तर स्वाभाविक सगळ्यांना दुःख आहे. परंतु माझी सगळ्यांना विनंती आहे की असं आहे की इतक्या वर्ष ओबीसीचं आरक्षण होतं किंवा ओबीसीनं आरक्षण दिलं देण्यात आलं, कधी मराठा समाजाने विरोध केला का? कधीच नाही विरोध केला. ऑन the म्हणजे वास्तविक समर्थनच केलं, त्याला पाठिंबा दिला. आता हे सुद्धा आपण जे काही निर्णय के करतोय याच्यातून काही कोणत्या समाजात आरक्षण काढतो असं नाही आहे. मला वाटतं विनाकारण एकतर लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न होतो. याच्यामध्ये मला वाटतं पॉलिटिकल स्कोरिंग जास्त आहे प्रश्न सोडवण्यापेक्षा.
कोण करतो संभ्रम निर्माण? कोणाकडे इशारा आहे आपला?
नाही, जे आता आपण रोज तुम्हीच दाखवता मला कोण संभ्रम संभ्रम निर्माण करतंय.
Bureau report, S B N Marathi, Buldhana.